शंभर वर्ष निरोगी जगण्याचा मंत्र. नंबर एक वात, नंबर दोन पित्त, नंबर तीन कफ. वरील दोष समप्रमाणात ठेवणे यालाच निरोगी म्हणतात. यामध्ये बिघाड झाला की आपल्याला त्या दोषांचा आजार होतो. यावर उपाय म्हणजे आपली जीवनशैली थोडी बदलली की आपल्याला त्याचे चांगले परिणाम अनुभवायला मिळतात. आपण नुसते बोलतो की जुने लोक जास्त वर्ष जगायचे, पण आपण हे कधी पाहिले नाही की ती लोक एवढी वर्ष तंदुरुस्त कसे जगायचे. त्यासाठी हे नियम कृतीत आणा, म्हणजे जादू होईल. नंबर एक, सकाळी लवकर उठणे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर साडेचार ते पाच या वेळेत उठावे. नंबर दोन, दात घासण्याआधी कोमट पाणी हळुवारपणे प्यावे, म्हणजे तोंडातील सर्व लाळ पोटात जावी. याप्रमाणे एक ते तीन ग्लास पाणी खाली बसूनच प्यावे, अनेक रोग दूर होतात. नंबर तीन, पाणी पिल्यावर पोटावर दाब पडतो आणि प्रांतविधी करून घ्यावी. नंबर चार, त्यानंतर दात घासावे. त्यामध्ये कडुनिंबाची काडी, आंब्याची काडी, करंजीची काडी किंवा बाभळीची काडी इत्यादी किंवा कोणतेही स्वदेशी दंतमंजन किंवा स्वदेशी पेस्ट वापरू शकता. नंबर पाच, नंतर आंघोळ करावी. शक्यतो थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरावे. आंघोळ करताना गरम पाणी कधीच वापरू नये. नंबर सहा, सकाळी साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान जठराग्नी सर्वात तेज असतो. त्यावेळी पोट भरून जेवण करावे. जमिनीवर मांडी घालून बसून शांत चित्ताने जेवणे आदर्श. अन्नपचन उत्तम होते आणि जेवण नेहमी सूर्याच्या उपस्थितीतच करावे. नंबर सात, जेवणाच्या अगोदर पंचेचाळीस मिनिट आणि जेवणानंतर एक तासाने पाणी प्यावे. जेवताना एक ते दोन घोट पाणी प्यायला हरकत नाही. नंबर आठ, सकाळी फळांचा ज्यूस प्यावा. दुपारी दही, ताक किंवा मठ्ठा प्या आणि झोपताना देसी गाईचे दूध, देसी गाईचे तूप व हळद टाकून प्या. नंबर नऊ, नेहमी पाणी पिताना हळूवार व खाली बसूनच घोट घोट पाणी प्यावे. उभे राहून गडबडीने पाणी पिऊ नये.
शरीराला दररोज लाळेची गरज असते. जेवताना थोडी लाळ पोटात जाते आणि बाकीची लाळ आपल्याला पाण्यातूनच शरीरात घालवावी लागते. त्यासाठी पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्याने बरेच आजार दूर होतात. नंबर दहा. नेहमी जेवण केल्यावर दहा ते पंधरा मिनटं वज्रासनात बसावे. दुपारी जेवण केले की वामकुक्षी वीस मिनिटे झोपावे आणि संध्याकाळी जेवण केल्यावर तीन तास झोपू नये व शतपावली करावी. नंबर अकरा. ॲल्युमिनियमच्या भांड्यातील भोजन तसेच पाणी कधीच पिऊ नये व काहीही खाऊ नये. ॲल्युमिनियममध्ये बनवलेले जेवण करणे म्हणजे विष प्राशन करणे होय. नंबर बारा. भोजन करताना नेहमी मातीच्या भांड्यांचा वापर करावा. त्याबरोबर तांब्या पितळाची भांडी पण वापरू शकतो. थोडक्यात ज्याचा वितळ बिंदू जास्त आहे अशीच भांडी वापरा. झोपताना नेहमी आकाशाकडे डोळे असावे. असेच झोपावे किंवा विष्णू मुद्रेत आणि जमिनीशी जेवढा संपर्क तेवढे चांगले. पोटावर झोपू नये. मैदा, डालडा, वनस्पतीचे तेल, पाम तेल, बेकरीचे पदार्थ अजिबात खाऊ नये. लाकडी घाण्याचे तेलच वापरा. रिफाईंड तेल, डबल फिल्टर तेल विष आहे. मैदा, डालडा, वनस्पतीचे तेल, पाम तेल किंवा बेकरीचे पदार्थ अजिबातच खाऊ नयेत. लाकडी घाण्याचे तेलच वापरा. रिफाईंड तेल, डबल फिल्टर तेल हे विष आहे. सेंद्रिय गुळाचा वापर करावा. साखरेत गंधक असल्यामुळे विष आहे. पचन लवकर होण्यासाठी जेवणानंतर थोडासा गूळ खावा. जेवण बनवण्यासाठी फक्त सेंधा मीठ वापरा. समुद्री मीठ वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावे. कमीत कमी सहा ते सात तास झोप आरोग्यासाठी पुरेशी आहे. दररोज एक तास प्राणायाम, पंधरा मिनिटं योगासने व जेवढे जमेल तेवढे सूर्यनमस्कार करणे. प्राणायाम मात्र नियमित करणे चांगले. रोज न चुकता एक आवळा किंवा आवळ्याचा रस प्यावा. तसेच दुधी भोपळा, गाजर, बीट, मुळा, काकडी, कोबी यांचा वापर करावा. जास्त वेळ पाय सोडून बसणे टाळावे. जास्त वेळ उभे जास्त वेळ ड्रायव्हिंग करणे यापेक्षा जास्त वेळ मांडी घालून बसावे, उकड बसावे, ज्यामध्ये आपले मणके व सान. भारतीय रस म्हणजे उसाचा रस, कोकम सरबत, आवळा रस, निंबू सरबत, फळांचा ज्यूस हेच आपल्या शरीराला उत्तम पोषक आहेत. भारतीय पोशाख घाला व तो सैल असावा. शरीराचे हे वेग आले की त्यांना रोखू नये. जर रोखले तर शरीरामध्ये चौऱ्याऐंशी प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. लघवीला आली की थांबू नये, बसूनच लघवी करावी. अश्रू बाहेर येऊ द्यावेत. रडायला आले तर रडावेच, हसायला आले की हसावेच, भरपूर हसावे. जांभई आली की द्यावीच, शिंक आली की बिनधास्त घ्यावी. अपानवायू आला की तसाच बाहेर येऊ द्यावा. कफ कधीच गिळू नये. वरील नियमांचे जर पालन केले तर नक्कीच आपण जास्त वर्ष निरोगी जीवन जगू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.